हाय फ्रेंड्स, नमस्कार. मी उमा आणि Uma home lab तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. या ठिकाणी आज आपण पाहणार आहोत रोजची कामे ती नियोजनपूर्ण कशी करायची आहेत, तसंच चिडचिड न करता कशी करायची आहेत. त्यासाठी नियोजन खूप गरजेचं आहे. त्यासाठी तुम्ही डायरी पण लिहू शकता. पण हे सगळं पाहण्याआधी तुम्ही जर का नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे तुम्हाला सर्व माझे नोटिफिकेशन्स मिळतील. इथे मी मुलांसाठी पण काही गोष्टी केलेल्या आहेत. खूप छान छान रेसिपीजवर मी माझ्या चॅनलवरती दाखवत असते, तर तुम्ही नक्की बघा. तर या ठिकाणी बघा, मी जॉबही करते, अजून एक दोन माझे छोटे छोटे व्यवसायसुद्धा आहेत. हे सगळं मी मॅनेज करते. सध्या तरी माझ्या घरामध्ये कुठलीही मेड नाही आहे किंवा कुठलंही वर्कर नाही आहे की जे मला हेल्पिंग हँड असेल, तर हे सगळं मलाच करावं लागतं, कारण मला मिळत नाही आहे अजूनही. तर हे सगळं माझं चालू आहे आणि हे सगळं करत असताना माझी खूप धावपळ होते. सुरुवातीला म्हणजे अगदीच सुरुवातीला लग्न झाल्यानंतर म्हणजे सर्वच मुलींवरती वेगवेगळ्या जबाबदाऱ्या पडतात आणि त्यांची खूप चिडचिड पण होते, कारण सगळ्याच गोष्टींची त्यांना सवय असते असं नाही, किंवा आपण एका वेगळ्या वातावरणातून एका वेगळ्या वातावरणामध्ये जात असतो, त्यामुळे बऱ्याच गोष्टी वेगवेगळ्या आपल्यासोबत घडतात असं आपल्याला वाटतं आणि आपल्याला असं वाटतं अरे माझ्याचसोबत या गोष्टी घडतात. पण हळूहळू आपण रुळायला लागतो, सगळ्या गोष्टी करायला लागतो, वेगवेगळ्या जबाबदाऱ्या घ्यायला लागतो आणि आपल्याला त्या गोष्टी यायला लागतात. मुलं बाळं होतात, सो मुलांनासुद्धा घेऊन आपण ह्या गोष्टी करतो, मुलांना घेऊन जॉबही करतो, घरातली कामंही करतो, अखंड आपली कामं चालू असतात. याच्यामध्ये आपल्यामध्ये मानसिक आणि शारीरिक खूप सारे बदल होत असतात आणि खरं सांगायचं तर हे आपल्याकडे आपलं स्वतःचं तितकंसं लक्षच नसतं. पण हे सगळं करता करता मी थोड्याफार गोष्टी शिकले. मी खूप मला कळतं अशातला भाग नाही आहे, पण मी जे काही गोष्टी बदलल्या माझ्या आयुष्यामध्ये आणि त्याच्यामुळे मला जो काही फायदा झाला तो मी तुमच्याशी शेअर करते. तर बघा, कामाचं नियोजन असणं खूप गरजेचं आहे. म्हणजे जसं की आता उद्या मला काय भाजी करायची तसं जर नियोजन मी आजच केलं, म्हणजे आदल्या दिवशी, किंवा काही जण वीकली पण मील प्लॅनिंग करतात, त्या पद्धतीने जर तुम्ही केलं तर अतिशय उत्तमच आहे. सगळ्या गोष्टी तुमच्या हाताशी असतील, कुठे आहेत काय हे माहिती असेल, तुम्हाला काय भाजी करायची हे माहिती असेल, तर तुमचा निम्मा वेळ त्या ठिकाणी वाचत असतो. त्याचप्रकारे कुठल्या गोष्टी क्लीन करून मग तुम्ही केल्या, आजूबाजूला पसारा कमी असेल तर तुम्हाला कामं लवकर सुचतात आणि झटपट होतात. ही दुसरी गोष्ट झाली. तिसरी ही गोष्ट की जर तुमच्याकडे कोणी मेड वगैरे नाही आहे, कोणी हेल्पिंग हँड नाही आहे, तर तुम्ही ना जी काही भांडी वगैरे असतात ना ती लगच्या लगेच घासून टाकली थोडी थोडी की मग त्यामुळे सुद्धा तुमचा वेळ वाचतो. कारण खूप सारी भांडी जेव्हा बेसिनमध्ये साठतात त्यावेळेला बघून आपल्यालाच खूप सारं टेन्शन येतं आणि मग आपल्याला आपल्या म्हणजे आपल्यामध्ये चिडचिड तयार होते. तसंच कपड्यांच्या बाबतीमध्ये सुद्धा बघायला गेलं तर तुमच्याकडे जरी मशीन नसेल तरी थोडी थोडी हाताने कपडे धुवून टाकले तरीसुद्धा चालू शकतं. कारण जरी मशीन असली तरी देखील काही कपडे जे आहेत त्याचे कॉलर हे सर्व तुम्हाला घासून टाकावंच लागतं. मी तर कधीकधी हातानेही धुते कपडे, तर कधीकधी मशीनला टाकते, म्हणजे मला जसं वेळ आहे ना तसं. आता ही माझी स्वयंपाकाची थोडीशी भांडी आहेत, अगदी थोडी आहेत बरं का, फार नाही आहेत. कारण ही थोडी का दिसतात, कारण ती वेळोवेळी घासल्यामुळे दिसतात. काय होतं, जॉबला जाताना जर भांडी राहिली ना तर मग आल्यानंतर खूप आपण थकलेलो असतो, कंटाळलेलो असतो, इतरही कामं असतात आणि हे सगळं करायचं म्हणलं ना की मग नको वाटतं. त्याच्यामुळे ह्या गोष्टी जॉबला जाण्यापूर्वी झाल्या ना की खूप बरं वाटतं आणि ॲक्च्युली आपल्याला आपला मी टाईम मिळतो. त्याच्यामुळे अगदी 5-5 10-10 मिनटालासुद्धा अगदी स्वतःलाच आपण महाग असतो, ही लेडीजची कंडिशन असते. कारण त्यांना घरी येऊन परत स्वयंपाक वगैरे करायचा असतो. नाही, मला माझ्या घरातले खूप हेल्पिंग हँड आहेत, मला खूप मदत करतात. संध्याकाळचं फारसं मला अलीकडे तरी काही काम नसतं आहे विशेष असं, कारण मला यायलाच खूप उशीर होतो आहे. आणि मॉर्निंग आवर्समध्ये मी माझे पेशंटसुद्धा घेते, जे की स्लिप डिस्क, सायटिका, फ्रोझन शोल्डरचे आहेत. वेगवेगळे जे ट्रॅक्शन्स आहेत, मेडिकल योग थेरपीचं माझं एक छोटंसं क्लिनिक आहे माझ्याच घराच्या वरती, तेही मी तुम्हाला दाखवेल. तर त्या ठिकाणी मी ह्या गोष्टी घेत असते. तर हे बघा, हातासरशी भांडी पण झाली लागलीच, मी बेसिन पण क्लीन करून घेतलेलं आहे. या सर्व गोष्टी झाल्याच. पण आता बघा, मुलांच्या बाबतीत जर म्हणायचं झालं तर मुलं जेव्हा स्कूलमधून येतात तेव्हा त्यांचे जे डबे आहेत ना, पाण्याच्या बॉटल्स आहेत, त्या कुठेतरी रिकाम्या करायला सांगायच्या. म्हणजे मी तर सांगते की मुलांना तुम्ही पाणी जे आहे ते झाडांना घाला, विनाकारण बेसिनमध्ये ओतू नका. त्याच्यानंतर ते डबे जे आहेत ते पिशवीतून काढून बेसिनला टाका. म्हणजे काय होतं, त्या गोष्टी व्यवस्थित त्यांना एक सवय पण लागते आणि आपलं तेवढं काम पण कमी होतं. रुमाल रोजच्या रोज, सॉक्स जे आहेत ते रोजच्या रोज धुवायला टाकायचे. अशा पण काही सवयी आपल्याला घरातल्यांना लावणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं आपला बराचसा वर्कलोड कमी होतो. मुलांना मी शाळेच्या बहुतेक करून रोजच्या बॉटल्स भरायला लावणं, बहुतेक करून डबे पण भरायला लावते. कधी कधी जर फार गडबड असेल तर माझं मी करते. तर ही सवय मी लावली आहे त्यांना आणि ती बऱ्यापैकी लागतही चाललेली आहे. तर या ठिकाणी बघा, मी आज केक बनवते कारण मी आज घरी आहे. तर अशी फार कमी संधी मिळते
की आपण जॉब करत असताना की मुलांसाठी काहीतरी करणं, तर त्यांनाही छान वाटतं की आई एखाद दिवस घरी असेल तर वेगळं काहीतरी करते. कारण जेव्हा मी घरी होते, माझं फक्त व्यवसाय होता, त्यावेळेला मी खूप काही असं करत राहायचे, पण आता मला तेवढा वेळ नाही भेटत, त्याच्यामुळं आहे ह्या संधीचा मला फायदा घ्यायचा आहे आणि त्यांना त्यांचा जो आनंद आहे तो द्यायचा आहे. सो हे करत असताना मलाही खूप आनंद होतो. आणि बघा, ह्या सर्व गोष्टी करत असताना आपल्याला आनंद मिळवायचा आहे. तो कसा? जर आपलं नियोजन असेल की नाही तर आपली चिडचिड होत नाही. पहिली गोष्ट, अपेक्षा फारशा ठेवायच्याच नाही आहेत, फारशा म्हणजे नाहीच ठेवायच्या. अपेक्षा ठेवल्या की मग त्रास होतो आपल्याला, त्यापेक्षा अपेक्षा नाही ठेवायच्या, आपले आपणच कामं करायची आहेत, शांतपणे हे करायचं, ज्याची त्याला कामं विभागून द्या, करायला द्या, सवयी लावा तुमच्या मुलांना. आणि त्याच्यानंतर नियोजन हा फार मोठा भाग आहे. त्या सर्व गोष्टी असतील ना तर तुम्ही भरपूर काही गोष्टी तुम्ही करू शकता. आणि ह्या सगळ्या गोष्टी करत असताना तुम्ही एखादं संगीत लावा, भजन लावा, मोटिवेशनल स्पीच लावा किंवा कुकू FM सारख्या पण गोष्टी आहेत की ज्या तुम्ही ऐकू शकता, FM आहे ते करू शकता. तर हे सगळ्या गोष्टी तुम्ही करा की ज्याच्यामुळे तुमच्या कानावर छान अशा गोष्टी पडतील आणि कानावरती छान गोष्टी पडून मग काय होईल की तुमचा मूड पण चेंज होईल. एखादी न आवडणारी गोष्टसुद्धा तुम्हाला आवडू लागते आणि तो वेळ कसा निघून जातो हे तुमचं तुम्हाला देखील कळत नाही. त्या अशा बऱ्याच ट्रिक्स असतात, त्या ट्रिक्स फॉलो करायच्यात आणि आपल्याला आपलं काम करायचं आहे. काम करत असताना आनंदाने, स्वच्छ मनानं, सुंदर तनानं करायचे आहेत. म्हणजे काय होतं की ते जे काम आहे ना ते पण खूप छान आणि उत्कृष्ट होतं. आणि प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला आनंद शोधायची सवय लावून घ्यायची आहे. चिडचिड करत आपटझपट कामं केली की मग ती कामं चांगली होत नाही. आणि खरं सांगायचं तर ना याचा सगळ्यांपेक्षा त्रास आपल्यालाच होतो, इतरांना कमी होतो, ज्याचं त्याचं ते ते चाललेलं असतं, पण सगळ्यात जास्त त्रास आपल्याला होतो. त्याच्यामुळे ह्या गोष्टीची सवय स्वतःला लावून घ्यायची, स्वतःच्यातील पेशन्स लेवल, संयम हा वाढवायचा आहे आणि सगळ्यांना देत देत, सगळ्यांसाठी करत करत स्वतःसाठी सुद्धा टाईम त्यातून काढून एक आनंदी जीवन जगायचं आहे. ओके, परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.